बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. येवला शहरातील मध्यवर्ती व्यापारी संकुल 17 वर्षापूर्वी जमीनदोस्त झाल्याने अनेक व्यावसायिकांचे संसार उद्ध्वस्त झाले होते. अनेक जण बेरोजगारही झाल्याने या ठिकाणी नव्याने उभारलेल्या व्यापारी संकुलात अगोदर विस्थापित गाळेधारकांना गाळे द्यावे, नंतर लिलाव प्रक्रिया राबवावी, अशी मागणी या गाळेधारकांनी नगरपालिका प्रशासनाकडे केली आहे. व्यापारी संकुलात पहिले प्राधान्य गाळेधारकांना द्यावे या मागणीसाठी रास्ता रोकोचा इशारा यावेळी दिला आहे.
आज येवला नगरपालिका मुख्याधिकारी यांना येवल्यातील गेल्या 18 वर्षापूर्वी जी गाळी पाडण्यात आली त्या विस्थापितांना गाळे मिळावे, त्यांना नाही मिळाल्यास आम्ही 25 तारखेला रस्ता रोको आंदोलन करणार आहे. हे निवेदन आज आम्ही मुख्याधिकारी यांना दिलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांनी ई टेंडरिंग करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय अतिशय जाचक आहे. प्रथमतः त्यांनी जे विस्थापित गाळेधारक आहेत त्यांना गाळे दिले पाहिजे आणि आरक्षणामध्ये त्यांना सामील केलं पाहिजे आणि मग उर्वरित गाळ्यांचा त्यांनी लिलाव करायचा केला पाहिजे. इवन तशा प्रकारचे ई टेंडरिंग त्यांनी करू नये, कारण ई टेंडरिंग झाल्यास महाराष्ट्रातील अनेक लोक त्याच्यामध्ये शहरातील लोक सहभागी घेतील, परंतु स्थानिक लोकांना मात्र त्यामुळे ते गाळे मिळणार नाही, इतरांना ते गाळे मिळतील आणि स्थानिक लोक यापासून वंचित राहतील. ही बाबही नगरपालिकेने लक्षात घेतली पाहिजे आणि ही टेंडरिंग त्यांनी कॅन्सल केलं पाहिजे, अशी एक आमची मागणी आहे.
आम्ही गाळेधारक सगळे 3807, 3907, 3908 सगळे गाळेधारक आत्ता आम्ही मुख्याधिकाऱ्यांकडे निवेदन द्यायला आलो होतो. आत्ता त्यांनी आमचं निवेदन घेतलं आणि तुम्हाला प्राधान्य देऊ असं फक्त तोंडी आश्वासन दिलं. आत्ता आम्ही 18 वर्षापासून आम्ही ह्या गोष्टीसाठी भांडतो आहोत, पण आता शासन दरबारी शासनाकडे प्रलंबित आहे असं आम्हाला ते वारंवार सांगण्यात आहे. आता शासन म्हणजे कोण हे अजून आम्हाला कळलेलं नाही आहे. शासन म्हणजे कलेक्टर आहेत का चीफ ऑफिसर आहेत का नगरविकास मंत्री आहे? शासन म्हणजे कोण याचा उलगडा व्हावा आणि आम्हाला लवकरात लवकर गाळे मिळावे.
विस्थापित गाळेधारक हे 18 वर्षापासून यांना गाळे दिले गेलेले नाही. यांच्या मागणीसाठी आम्ही आत्ता मुख्याधिकारी यांना निवेदन दिलेले आहे. यांची मागणी जर मान्य न झाल्यास आम्ही 25 तारीख शुक्रवार रोजी शिवसेनेच्या वतीने व सगळं विस्थापित गाळेधारक हे पूर्ण कुटुंबासह रस्त्यावर उतरणार आहे. तरी प्रशासनाने याची नोंद घ्यावी.